नमस्कार मित्रांनो, आज हिरापूरचा संपूर्ण बाजार शूट झालेला आहे. बाजार एकाच व्हिडिओमध्ये येणार आहे मित्रांनो. आज संध्याकाळी 5:30-6च्या टायमिंगला व्हिडिओ शूटन. एकाच व्हिडिओ मोठा केलेला आहे आपण, जवळपास 18 मिनिटाच्या आसपासचा व्हिडिओ आहे. त्यामुळे ज्याला कोणालाही बाजाराचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या Ajit Chakre DairyFarm या यूट्यूब चॅनलला जाऊन त्यांनी आज संध्याकाळी 5:30च्या पुढे व्हिडिओ सुटन. 5:30-6 वाजता तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. फेसबुक पेजला व्हिडिओ हे 4-5 दिवसांनंतर सुटतो किंवा 2 दिवसांनी सुटतो ते कन्फर्म नसते. फेसबुक पेजचं मी सांगत बी नाही, पण यूट्यूब चॅनलला ज्याची त्याच दिवशी व्हिडिओ सुटतो. जवळपास 18-20 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि आपण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर बैल जोडे दाखवलेले आहेत, त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आज संध्याकाळी म्हणजेच दिनांक 11/11/2025 चा बाजार तुम्हाला पाहायला मिळेल संपूर्ण आज संध्याकाळी आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा व चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट टाकाय मात्र विसरू नका मित्रांनो, की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओमधले बैल कसे वाटले हे देखील कमेंट करून जरा सांगा. आणि हा शॉर्ट व्हिडिओ मी मुद्दामूनच अगोदर टाकत आहे, जेणेकरून तुम्हाला वेळ मिळेल की बाबा 5 वाजता 5:30-6ला व्हिडिओ सुटणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणून. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.